नमस्कार, आपण आज बनवणार आहोत हे काजूचे नमकीन. मी याला नाव दिले काजू नमकीन, कारण मी याला सेपही तसाच दिलाय. पाहू शकता तुम्ही, आणि अतिशय खुसखुशीत आणि मस्त कुरुम कुरुम झाले. मी तुम्हाला फोडूनही दाखवते. हे पाहू शकता कसा आवाजही आलाय आणि याला लेअरही किती सुटल्यात. तर याची रेसिपी पाहायची, चला तर मग आपण याची रेसिपी पाहूया. मैत्रिणींनो, इथे आपल्याला काजू नमकीन बनवण्यासाठी कोणतंही भांडं वापरायचं आहे घरातलं. तर तुम्हाला जास्त किंवा कमी प्रमाणात करायचे त्याचप्रमाणे तुम्ही भांडं वापरा. तर मी आता हे एक भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी पहिलं मैद्याचं माप तुम्हाला दाखवते. तर मी आता हे 2 भांडी भरून मैदा वापरणार आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण एक भांडं भरून घेतले. आता हा मैदा मी चाळून घेते. याच पद्धतीने मी अजून एकदा हेच भांडं भरून घेते. म्हणजे साधारणपणे मला याला 1 किलो मैदा पूर्ण लागलेला आहे. म्हणजेच हे काजू नमकीन आपले 1 किलो मैद्याचे होणार आहेत. आता हेही आपण व्यवस्थित चाळून घेऊया. तर खूप सारा मैदा मैदा असं नको म्हणून आपण एक भांडं यामध्ये गव्हाचं पीठ वापरणार आहोत. हेही पीठ आपण चाळून घेऊया. तर गव्हामध्ये असा थोडासा कोंडा निघालेला आहे. मैद्याच्या अर्ध्या प्रमाणात गव्हाचं पीठ आणि अर्ध्या प्रमाणात आपल्याला रवा वापरायचा आहे. तर मी इथे रवाही घेतला आहे. रवाही आपण छान चाळून घेऊया. या पद्धतीने पूर्ण रवा आपला चाळून झाला आहे. अगदी थोडासा जाडसर रवा आहे तो राहिलेला आहे, तर हा आपण बाजूला काढून घेऊया. अगदी थोडासा बेकिंग सोडा मी घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण ओवा, जिरं आणि काळं मीठ मी वापरले, तेही आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व पिठं आणि हे घातलेले मसाले सगळ्या पिठाला लागतील याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे. आणि आता याला वरून आपल्याला तेलाचं मोहन लावायचे, तर तेही आपण घालून घेऊया. यावरून साधारणतः एक वाटी, छोटी वाटीभर आपल्याला तेलाचं मोहन घालायचे. तर ते असं सगळीकडे छान पसरून घ्यायचे आपल्याला आणि सर्व पिठाला ते व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे.
तर आता माझं तेलाचं मोहन घालून झालं आहे आणि आता आपल्याला हे छान असं व्यवस्थित पूर्ण पिठाला एकावर एक असं हात घासून व्यवस्थित त्याला ते लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन असं हातावर पीठ घासून व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने तेल पूर्ण पिठाला मी लावून घेतलंय आणि आपला असा गोळा झाला पाहिजे पिठाचा, तेव्हा आपलं पीठ हे व्यवस्थित तयार झाले असं समजायचं. आणि आता याच्यामध्ये पाणी घालून हे पीठ आपण मळून घेऊया. तर आता असं थोडं थोडं मी सगळीकडून पाणी घालून घेते आणि छान आपण ते मिक्स करून घेऊया. मी कधी पण पीठ मळताना असं मोठं भांडं घेते आणि असं गोल गोल पद्धतीने पीठ मळून घेते, त्यामुळे माझं पीठ खूप लवकर मळलं जातं असा माझा अनुभव आहे, जास्त वेळ लागत नाही. तर आता छान आपल्याला मिक्स करायचे, फार पातळही करायचं नाही हे पीठ आपल्याला. आपण जसं पुरीचं पीठ लाटतो त्याप्रमाणे थोडा घट्टसर गोळा मळायचा आहे. याप्रमाणे हळूवार जसं लागेल तसं आपल्याला पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, तो रवा आपल्याला चांगला भिजला पाहिजे. तर पीठ मळून झालं की 10 ते 20 मिनटं आपण याला असंच मुरवायला ठेवायचं आहे.
या आपल्या टोटल 2 किलोच्या शंकरपाळ्या बनणार आहेत. तर माझी ऑर्डर पण चालू आहे, त्याच्यामुळे मी सोबत माझंही बनवते आणि ऑर्डरही बनवते. खरं तर मी जास्त ऑर्डर घेत नाही, पण माझे काही जुने कस्टमर आहेत, त्यांना माझ्या हातच्या ऑर्डर पाहिजे, त्यामुळे नाविलाजास्तव मला द्यावे लागत आहेत. त्यांना मी नाही म्हणू शकत नाही, कारण एखाद्याला आपल्या हातचा फराळ खाण्याची सवय झालेली असते. तर आणि ते एवढं आवडीने सांगतात, तर मग नाही बोलायलाही ते चांगलं वाटत नाही. तर आता माझं पीठ मळून झालंय, मी फक्त त्याचा छान गोळा करून घेणार आहे आता. अजून थोडंसं आपण हलकंसं पाण्याचा शिपका मारूया, म्हणजे पटकन एकजीव होऊन जाईल. असं थोडं थोडं करून सगळीकडून मारून घ्यायचे पाणी. आणि आता आपण याचा गोळा करून घेऊया. तर आपला अशा पद्धतीने गोळा मळून झालाय आणि आता याला आपल्याला थोडंसं भिजायला ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं जरी ठेवला तरी भरपूर छान पीठ होईल हे. आणि त्यानंतर आपण लगेचच खारे शंकरपाळे, काजूचे namkeen करून घेणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवूया.
तूप आणि मैदा वापरून हे मिश्रण तयार करून घ्या. आता एकाच आकाराच्या 4 चपात्या लाटून घ्या व आत्ता बनवलेलं मिश्रण हे या चपातीवरती लावून घ्या. एक चपाती लावायचं, मिश्रण लावायचं, त्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आणि त्याच्यावरती दुसरी चपाती टाकून घ्यायची. अशा पद्धतीने 3 चपात्या एकावर एक टाकून चौथी वरची चपाती अशीच ठेवून द्या. आता याला व्यवस्थित दाबून थोडंसं लाटण्याने लाटून लेयर पातळ करून घ्या. आणि आता एखाद्या औषधाच्या बाटलीच्या झाकणाने असे काजू पाडूया. अगदी पटपट आणि सहजरित्या याचे आपल्याला या काजूच्या आकाराचे कट करून घ्यायचे.
बाकीच्या चपात्या लाटून मी त्यालाही मिश्रण लावून असे सगळ्या पिठाचे काजू पाडून घेतले आणि आता आपण हे तळून घेऊया. प्रथम थोडासा गॅस फास्ट ठेवा आणि थोडेसे काजू तळून वरती आले की त्यानंतर थोडासा स्लो करून हे काजूचे पारे तळून घ्या, म्हणजे आतूनही चांगले ते तळले जातील आणि एकदम खुसखुशीत होतील. तर मी असे मस्त गोल्डन रंगावरती हे काजूचे पारे तळून घेतले. अगदी खऱ्या काजूसारखे दिसतात की नाही, आणि खरंच टेस्टलाही हे खूपच छान होतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सगळे काजूचे namkeen तळून घेतले आणि तुम्ही पाहू शकता त्याच्या अशा छान लेयरही सुटल्यात. खरंच खूप अप्रतिम असा हा काजू नमकीनचा पदार्थ झाला आहे. तर तुम्ही नक्की करून कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.